फाशी झालीच पाहिजे, लवकरात लवकर झालीच पाहिजे.
कभी न बुरके वाली बंद, बंद दुर्गा बंद, कभी न बुरके वाली बंद.
लव जिहाद विरोधी कायदा लव जिहाद विरोध कायदा लव जिहाद विरोध कायदा
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अब्दुल असलम की क्या पहचान?
बकरी लड़की एक समान.
अब्दुल असलम की क्या पहचान?
बकरी लड़की एक समान.
अब्दुल असलम की क्या पहचान?
बकरी लड़की एक समान.
दाऊद शेखला फाशी झालीच पाहिजे, फाशी झालीच पाहिजे.
हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम जय श्रीराम. नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. जिहादीला शिक्षा, जिहादीला शिक्षा, औरंगाबादी फाशी, लव जिहाद मुक्त.
जिहादी दाऊद शेखला फाशी झाली.
सगळ्यांच्या जे मनात आहे तुमच्या सगळ्यांच्या जे मनात आहे त्या भडव्यावर तेच होणार. पोलिस खात्याला पोलीस खात्याला जे काय करायचंय ते करून दे, जो कायदा लावायचा आहे ते लावून दे, जी शिक्षा द्यायची ते देऊन दे. ज्या दिवशी तो शिक्षा ज्या दिवशी तो शिक्षा संपून बाहेर येईल त्यानंतर जास्त काळ जिवंत राहणार नाही.
कारण का कारण का ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. कारण का ही आमच्या आंबेडकर समाजाची यशस्वी, तिचं नाव अगर यास्मीन असतं तर आता हे उरण पेटलं असतं आतापर्यंत. सगळं काय आम्हीच सहन करायचं हे काय कुठे लिहिलेलं नाही. सर्व धर्म समभावाचा ठेका फक्त आम्हीच घेतलेला नाही. बोलण्यापेक्षा ज्या दिवशी कराल, केल्यानंतर फोन कराल त्या दिवशी मानेल. कारण का हिंदू समाज म्हणून आपण अगर आपल्या स्वतःसाठी अगर उभा राहिलो नाही तर हे जिहादी उद्या घरातली मंदिरं पण उचलून घेऊन जातील, एक लक्षात ठेवा. मी काय इथे नुसतं सांत्वन करण्यासाठी आणि पोलिसांना भेटून फोटो आणि मीडियामध्ये करण्यासाठी आलेलो नाही. मी आपल्या सगळ्यांना हे आवर्जून मला सांगायचंय, पोलीस खातं म्हणून, सरकार म्हणून जे काय करायचंय, जी काय शिक्षा द्यायची आहे ते देणारच. पण ही काय नुसतं एखाद्या दाऊद शेख पुरता विषय नाहीये. हा आपल्या हिंदू समाजाला, आपल्या धर्माला संपवण्याचा एक फार मोठा कट आहे, लक्षात ठेवा. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत या देशाला इस्लाम राष्ट्र बनवण्याचा निर्धार या जिहाद्यांनी केलेला आहे. आणि त्यासाठी हिंदूंची जनसंख्या कमी कशी करायची तर त्याचा एकमेव मार्ग आहे लव जिहाद. आणि या लव जिहादच्या निमित्ताने अशाच आपल्या भगिनींना अशा पद्धतीने फसवायचं आणि अशा पद्धतीचं त्यांचं आयुष्य संपवायचं. पण त्यांचे कोणी भडवे अगर या गर्दीमध्ये उभे उभे असतील तर त्यांनी हेही लक्षात ठेवावं की हा विषय इथपर्यंत संपणार नाही. हा विषय हा विषय.